नमस्कार, मी संजय काटे, संजय आश्रममध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एकेकाळी शिवसेना म्हटलं की Balasaheb Thakre आणि Balasaheb Thakre म्हटलं की शिवसेना हे समीकरण अनेक वर्ष अविरतपणे सुरू होतं. त्याचं कारण Balasaheb Thakre यांचा आक्रमकपणा आणि कार्यकर्त्यांना न्याय देण्याची पद्धत यामुळे बाळासाहेब ठाकरेंनी अनेक वर्ष राज्यात मोठं नाव कमवलं. त्यानंतर uddav Thakre यांच्याकडे सगळी सूत्रे आल्यानंतर उद्धव ठाकरेंनी मवाळ स्वभावात असतानाही चांगली कामगिरी सुरू केली, परंतु नंतर नंतर पक्ष संघटना त्यांच्या हातातून गेली आणि आता होत्याचं नव्हतं होतं की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मित्रांनो, आजचा विषय आपला असाच आहे, त्यातच नगरची शिवसेना म्हणजे अहिल्यानगरची शिवसेना का संपली यावर आपण आज विषय करतोय. मित्रांनो, शिवसेना आणि नगर हे समीकरण फार वर्षांपासूनचं आहे. Balasaheb Thakre यांचं नगर जिल्ह्यावर विशेष लक्ष होतं. नगर जिल्ह्यातले, नगर शहरातले माजी आमदार दिवंगत नेते अनिल भैया राठोड यांच्या नावाने त्या काळी शिवसेनेचं मोठं प्रस्थ होतं. अनिल भैया सलग पाच वेळा शिवसेनेच्या धनुष्यबाणावर विधानसभेत आमदार म्हणून गेले. अनिल भैयांसोबतच राधाकृष्ण विखे पाटील हेही एक वेळेस शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक जिंकले आहेत. पारनेरचे ज्येष्ठ नेते Vijay Auti हे तीन वेळा शिवसेनेच्या चिन्हावर विधानसभेत गेलेले आहेत. त्यानंतर अशोक काळे, शंकरराव गडाख यांनीही आमदार होण्याचा मान या शिवसेनेच्या माध्यमातून मिळवला. दरम्यान दिवंगत नेते माजी केंद्रीय मंत्री बा बाळासाहेब विखे पाटील यांनीही याच शिवसेनेच्या माध्यमातून लोकसभा जिंकली. त्यानंतर भाऊसाहेब वाकचौरे हेही शिवसेनेच्या माध्यमातूनच लोकसभेत दिल्लीत पोहोचले होते. या सगळ्या घडामोडीत आज ठाकरे गटाचे अस्तित्व हरवतंय की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. त्याचे प्रमुख कारण सध्या माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडे यांच्या पक्षात प्रवेश करण्यासाठी सुरू असणारी शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांची प्रबळ इच्छा आहे.
मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच नगर शहरातून एक जथ्था शिंदे गटात दाखल झाला. दोन दिवसापूर्वी काँग्रेसचे नेते आणि माजी नगराध्यक्ष श्रीगोंद्याचे मनोहर पोटे हेही शिंदे गटात प्रवेश केला. आता नगरमधून आणि नगरच्या आसपासच्या तालुक्यातून बरीच नावं शिंदे गटात प्रवेश करणाऱ्यांची यादीत आहेत. या सगळ्यांमध्ये sandesh karle हे नाव असं आहे की अनेक वर्षे ते शिवसेनेची निष्ठावंत म्हणून राहिले आहेत. sandesh karle हेही आता कंटाळलेत की वैतागलेत हे गुलदस्त्यात असलं तरी तेही ठाकरे गटातून बाहेर पडून शिंदे गटात जाण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. संभाजी कदम हे एक मोठं वलय असणारं नाव आहे नगर शहरातलं, त्यांचीही दबक्या आवाजात चर्चा आहे. दोनच दिवसापूर्वी अनिल भैया राठोड यांचे चिरंजीव विक्रम राठोड यांनीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व Eknath Shinde यांची भेट घेऊन कामानिमित्त का होईना चर्चा केली, त्यांचा सत्कार केला आणि त्याचे फोटो त्यांनी सोशल मीडियात झळकावले. याचा अर्थ कुठंतरी काहीतरी वेगळं शिजतंय आणि ते घडू नये असं जरी ठाकरे गटाची इच्छा असली तरी ते घडणारच अशी दाट शक्यता वाटत असल्याने न अहिल्यानगरची शिवसेना संपली असं म्हणायचं धाडस सगळ्यांचं होऊ लागलं आहे. अर्थात अजून या गोष्टीला वेळ आहे, चांगले नेते शिवसेनेत कार्यरत आहेत, पण तरीही ही का घडतंय याचा शोध घेण्याचा प्रयत्न आम्ही केला. काही शिवसैनिक ज्येष्ठ नेत्यांशी आम्ही बोललो, त्यांच्या माध्यमातून आता पक्षात न्याय मिळत नाही. बाळासाहेब असताना आम्हाला आधार होता, उद्धवसाहेब आधार देत नाहीत किंवा उद्धव साहेबांपर्यंत पोहोचता येत नाही, हे शिवसैनिकांच्या डोळ्यातले वेगळ्या प्रकारचे अश्रू आणि तोंडातील बोल वेगळंच काहीतरी कथन करतात. मित्रांनो, काही वर्षांपूर्वी नगर शहराजवळील एका गावात शिव शिवसैनिकांचे आणि इतर विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मोठ्या मारामाऱ्या झाल्या होत्या. पण Balasaheb Thakre हे स्वतः शिवसैनिकांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहिले आणि त्यांनी वकिलासहित सगळी मदत त्या शिवसैनिकांना करून त्यांना या अडचणीतून पाठबळ देऊन बाहेर काढलं. आता ती परिस्थिती राहिलेली नाही. आता ती परिस्थिती राहिलेली नाही म्हणजे uddav Thakre यांच्यासोबत शिवसैनिकांचा थेट संवाद होतच नाही, जिल्हा प्रमुखांचाही संवाद होत नाही. कारण बाळासाहेबांकडे जो ओपन एक्सेस होता तो उद्धव ठाकरेंकडे नाही असं थेट शिवसैनिक बोलत आहेत.
शिवसेनेच्या म्हणजे ठाकरे गटाच्या सुरू असलेल्या गोंधळात बाहेर पडू नये, नगर जिल्ह्यातून काही मंडळी पक्ष फुटू नये यासाठी संपर्क प्रमुख असणारे आमदार Sunil Shinde काही दिवसांपूर्वी नगरला येऊन गेले. परंतु मित्रांनो, त्यांनी डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्नही केला, तो काही अंशी सक्सेसही झाला. परंतु uddav Thakre हे थेट शिवसैनिकांना किंवा जिल्हा प्रमुखांना संपर्क होत नाही त्यांचा, हे दुखणं पुन्हा पुन्हा वारंवार त्यांच्या कानावर घातलं गेलं. अर्थात संपर्क प्रमुख हा शिवसेनेचे जे म्हणजे uddav Thakre आणि शिवसैनिक किंवा जिल्हा प्रमुख यांचा दुवा म्हणून काम करतात, परंतु त्यांचंच जर दुखणं असेल असं तर मग अडचणीचं होत आहे सगळं. आता अजून अजून काही गोष्टी महत्त्वाच्या अशा आहेत की काही वर्षांपूर्वी नगरमध्ये दोन शिवसैनिकांचा खून झाला. uddav Thakre त्यावेळेस विरोधात होते, ते येऊन गेले, त्यांनी त्या कुटुंबांना आधार देण्याचा प्रयत्न केला, पण मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या कुटुंबांना न्याय मिळाला नाही अशी थेट खंत काही शिवसेना नेत्यांनी व्यक्त केली आहे. तीच गोष्ट अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने होत असताना आता न्याय मिळत नाही तर मग पर्याय शोधावा लागतो. त्यातच नव्या नियुक्त्या झाल्या, नव्या नियुक्त्या होताना विधानस विधानसभेच्या वेळेस तिकिटांचाही गोंधळ झाला. शिवसेनेच्या एका ज्येष्ठ नेत्याने सांगितल्यानुसार Sanjay राऊतांनी थेट प्रवेश देऊन पदं वाटली. पदं वाटताना नगरची जी हक्काची जागा होती ती जागा राष्ट्रवादीला सोडून श्रीगोंद्याची विनिंग न होणारी जागा शिवसेनेकडे घेतली. त्यावेळेस शिवसेनेच्या नगरच्या कार्यकर्त्यांचा या गोष्टीला विरोध होता, परंतु शिवसेनेत पक्षप्रमुखांपुढे जास्त कोणी बोलत नाही, पण त्याचा तोटा पक्षालाच झाला. कारण अनुराधा नागवडे या मूळ काँग्रेस विचारसरणीच्या असताना त्यांनी त्यांना शिवसेनेच्या तिकिटावर उभं केलं गेलं आणि त्यांना पराभव पत्करावा लागला. त्याच वेळेस नगरची जागा जी जिंकण्याची शक्यता होती तिथं तुमचा उमेदवार जिंकणारा कोण असा प्रतिप्रश्न नेत्यांनी वरिष्ठांनी करून शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना थांबवलं. पण शिवसेनेत पारनेरमध्ये तरीही बंडाळी झाली. बंडाळी होताना sandesh karle यांनी उमेदवारी केली. त्यावेळेसही वरिष्ठांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्याचा फटका आता सगळीकडे बसतो आहे. आता Shivsena फुटते का संपते हा विषय महत्त्वाचा आहे. यातच uddav Thakre कॉन्टॅक्टमध्ये नाहीत, परंतु Eknath Shinde याच ठाकरे गटाच्या निष्ठावंत नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या थेट संपर्कात आहेत. त्याचे कारण या कार्यकर्त्यांनी त्यांना फोन केल्यानंतर फोनवर कामं होतात असंही समजतं. फोनवर नुसते कामच होत नाहीत तर त्या कार्यकर्त्यांना कोट दोन कोटी रुपयांचा रस्त्यांच्या सार्वजनिक कामाचा निधीही टाकला गेला व टाकला जातो आणि त्यातून समाज उपयोगी कामं ते करू शकतात हेच यातून दिसतं. त्याच्यामुळे आधार शोधण्याच्या नादात ठाकरे गट संपतोय आणि शिंदे गट वरचढ ठरतोय. पण त्याच वेळेस ठाकरे गटाचे जे स्वाभिमानी शिवसैनिक आहेत त्यांना जर शिंदे गटाकडून आधार मिळणार असाल तर ठाकरे यांची Shivsena संपली असं म्हणायला वाव मिळतोय. त्याच्यामुळे ठाकरेंनी वेळीच लक्ष नगर जिल्ह्यात दिलं नाही तर शिंदे गटात सगळेच जातील, ठाकरे गटात कोणीच राहणार नाही, हे पुढचं भाकीत अनेक शिवसेनेचे नेते व्यक्त करीत आहेत. पाहूया आगामी काळात या फुटीचा परिणाम कसा होतोय, जागेवर राहतेत का फुटतायत, शिंदे गट प्रबळ होतोय का ठाकरे गट जागी जैसे थे राहतोय, हे थोड्या दिवसात कळेल आपल्याला. आपण पाठपुराव्यात राहू. नमस्कार.